हम नहीं सुधरेंगे हसनाबाद पोलीस स्टेशन वाळू तस्कर आणि पोलिसांचा अभद्र युतीचा व्हिडिओ चर्चेत. जालना जिल्ह्यात तसेच तालुक्यातील पात्रामधून अवैध वाळू उपसा थांबवण्याचे नाव घेत नसून दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक करण्यात येत आहे. नद्यांमधून बेसुमार वाळूचा उपसा करीत सर्वसामान्यांसाठी ते मृत्यूचा सापळाच रचित असल्याची स्थिती जालना जिल्ह्यासह तालुक्यात निर्माण झाली असून त्यात जालना जिल्हा वाळू संदर्भात राज्यात चर्चेत असताना वाळू तस्कर आणि हसनाबाद पोलिसांचा अभद्र युती व्हायरल व्हिडिओ मोठ्या चर्चेचा विषय झाला आहे. या व्हिडिओमध्ये हसनाबाद पोलीस स्टेशनचे कर्मचारी अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर धारकाला फोनवर पैशाची मागणी करताना दिसून येत असून अशाच प्रकारचा व्हिडिओ हा मागेही हसनाबाद पोलीस स्टेशनमधील एक कर्मचाऱ्यांचा व्हिडिओचे बिंग फुटले होते. असेच प्रकार येथे वारंवार घडत असेल तर कर्मचाऱ्यांना अधिकारी काबर पाठीशी घालत आहे? त्यांचे कोणते हितसंबंध यामध्ये काय आहे? असेल तर वरिष्ठ यावर काय कारवाई करतात? याकरिता असे एक न एक अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना सध्या पडलेले आहे.
छाता मारते असं म्हणल्यावर कसं जाणार? तेच बोलणं उद्या ना, तुम्ही काय आला हे करता?
बरं बरं, मला नक्की सांग मग.
तेच बोलणं उद्या ना, चालतं.
सगळं इथं हसण्याने गिसण्याने होणार नाही बरं का. तू असं करतो की तू सांग मग घेतो आणि करतो. तुझ्याकडून होत असलं तर सांग, नाही तर मग मला थांबवायला सांग. त्याला विचारून घ्या अगोदर. परवा दिवशी नक्की ना? किती?